फेब्रुवारी महिन्यात या भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. 10,000 जागांसाठी ही भरती होणार असून या भरतीचा मैदानी टप्पा पावसाळ्याआधी पूर्ण केला जाणार आहे. वाढती लोकसंख्या आणि राज्यातील गुन्ह्यांचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन ही भरती करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या भरती प्रक्रियेमुळे ज्या तरुणांचं पोलीस विभागात काम करण्याचं स्वप्न आहे, त्यांचं स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. लवकरच या पोलीस भरतीची जाहिरातही निघणार आहे. त्यामुळे तरुणांनी भरती प्रक्रियेच्या तयारीला लागण्याची आवश्यकता आहे. कशी होणार पोलीस भरती? तर पोलीस भरतीसाठी अर्ज करण्यासाठी काही पात्रता आणि निकषांची पूर्ती करावी लागेल. यानंतर पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षा, शारीरिक तपासणी आणि मुलाखत असे 3 टप्पे असतात. सर्वप्रथम उमेदवारांना ग्राउंड परीक्षेसाठी बोलावले जाते. त्यात उत्तीर्ण झाल्यावरच लेखी परीक्षा घेतली जाते. पोलीस भरतीसाठी तयारी करताना तरुणांना शारीरिक आणि मानसिक या दोन्ही गोष्टीवर लक्ष देणे गरजेचे आहे. पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा ठरलेली असते. पुरुष उमेदवारांची उंची 165 सेंटीमीटर असावी, तर महिला उमेदवारांची उंची 155 सेंटीमीटर असावी. याच्याविषयी पुढील अपडेट तुम्हाला मी देत राहीन व तुम्ही तयारीला लागा. तोपर्यंत चॅनल आपल्या शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.